चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व 19वे, सर्ग 2. सन 2020 ही जानेवारीचा महिना, तृप्त शांतीचा कलशही भरला स्वामीजींचे मना. रामकथा ही भावार्थाने झाली साखी रूप, रामकृष्ण हे दोघे कळले अंतरी विष्णू स्वरूप. आता न काही साधायाचे नश्वर या जडदेही, साध्य साधना पूर्णत्वाची अंतर्मन दे ग्वाही. ग्रंथ प्रकाशन सोहळा झाला अभिनव तैसा अपूर्व, दूर दूरचा शिष्यगणये साधाया हे पर्व. काळाराम मंदिरी स्वामीजींची प्रसन्न पाहुनी दृष्टी, आनंदाने कृतार्थ झाली नाशिकची पंचवटी. पंचवटी हे नाम ऐकता स्वामी स्मरे आश्रम, तिथे पंचवटी तयार केली शिष्ये करुनी श्रम. या पंचवटी ग्रंथ प्रकाशन अंती ती पंचवटी, स्वामी मनिते विचार येती असेच उठा उठी. फाल्गुनातली होळी पौर्णिमा स्वामी आवडे भारी, सायंकाळी होलिका पूजाया जमती बहुजन सारी. स्वामी म्हणती मनामनातील अशुद्धता ती जाळा, आणि शलाका निज ज्ञानाची दिसू दे अंतरी ज्वाळा. कुणियो ज्ञाने स्वामी दिधले संकल्पित रुद्राक्ष, स्वामीजींचे नजरे पुढती काही शिष्यवर लक्ष.
एकेकाला देत म्हणती ते करितो धारण कंठी. घडेल काही कार्य अकल्पित सहजे तुमच्या हाती. वर्षपतिप्रदा धर्मध्वज तो आश्रमी ते उभविती. रामनवमी अन हनुमान जयंती गुलाल ते उधळीती. पर्यावर्षी उपक्रमाया खीळ काहीशी पडली. कोरोनाची महामारी ती जगभरती पसरली. आश्रमी येणे जाणे झाले सकळांशी दुर्लभ. उगा दाटले सर्व मनाभदी भीतीचे ते मळभ. आश्रमी दिनक्रम आता काहीसा विस्कळीत तो झाला. स्वामी म्हणती चिंता सारी आहे हनुमंताला. वैशाखीच्या सप्ताहासी लागे रद्द कराया. कुणा न व्हावे निमित्त ऐसे संसर्गाचे वाया. अक्षय तृतीया स्वामीजींचा अनुग्रहाचा दिवस. स्वरूपानंदे तया आणिले उच्चतम अवस्थेस. मुद्रा दिधली अमलानंदे पुण्य अशा त्या दिवशी. पवित्र झाली फाल्गुनातली आमलकी एकादशी. कुठे मी होतो कैसा होतो आज कुठे मी आलो. गुरुकृपेने स्वप्नमनीचे अतिमानसिकै आलो. गावोगावी शिष्य जाहले वाढे हा परिवार. अध्यात्माचा प्रपंच मोठा तरी न वाटे भार. कैसी नकळे साध्य साधना मज हाते घडुनी गेली. अनुभूतीची उच्चावस्था सद्गुरुने दाखविली. स्वामीजींचे मनात ऐसे विचार येती सतत. शेवटचा दिस असा घडावा राहो मी जागृत. वसंत सरता वैशाखीचा येई कडक उन्हाळा. जाणवती त्या वातावरणी सर्वत्र उन्हाच्या झळा. आश्रमी होती वृक्षवल्लरी तरी जाणवे उष्मा. कोरोनाची मनात भीती येती न कुणी आश्रमा. स्वामी स्वामिनी आश्रमवासी शिष्य मोजके चार. काळजी घ्याया स्वामीजींची सर्वच नित तत्पर. आश्रमातल्या दिनक्रमासी कुठेची खंड तो नव्हता. पूजा आरती प्रसाद सेवा जो तो करतची होता. एके दिवशी संध्याकाळी अवचित कैसे घडले. खाटेवरुनी स्वामी अचानक जमिनीवरी पडले. चक्कर आली शुद्ध हरपली नकळे काय ते झाले. आश्रमातले सर्व शिष्यगण निवासी धावूनी आले. प्रथमोपचारे शुद्धीवरे परी येईना उठता. होती वेदना सर्वांगी त्या काही नये सांगता. औषधासवे मसाज करीती शिष्य ते सांज सकाळी. आराम पडला 8 दिसामधी निर्भय झाली सगळी.
स्वामी सांगती सकळ जनासी चिंता करणे सोडा, रथ थांबतो काही काळ तो अवचित पडता घोडा. मला न चिंता या देहाची विदेही स्थिती मी पाहे, घडेल तैसे आनंदाने अंतरी सर्वची साहे. चार शिष्य ते स्वामी संगती असती रात्रंदिन, औषध पाणी सेवा शुश्रूषे कुठे न उणेपण. वैद्यक शिष्य आळीपाळीने आश्रमात ते येती, सर्व तरेच्या तपासणीचे तंत्रची सांभाळीती. स्वामीजींचे पुत्र तिघे जण येती सहपरिवार, गुरुमातेला मनी मानसी वाटे तो आधार. स्वामीजींना आता जाणवे अशक्तता ती अंगी, परिन कोणते चिन्ह दिसे ते कुणास ते बाह्यांगी. आता मंदिरी येणे जाणे होई तेही क्वचित, जास्त काळ ते विश्रांतीस्तव राहती निवासात. येती कोणी दर्शनास जव बोलती मोजके शब्द, उंचावुनी कर आशिष देती अन्यथा राहती स्तब्ध. सांगायाचे असेल काही बोलवी कुणास जवळी, गुजमनीचे करीती मोकळे मार्गदर्शिते सकळी. म्हणती आता या देहाचे कार्यही संपत आले, समयी मधले तेल हळूहळू आता सरतची आले. आता पाह्यचे स्वस्थ बैसुनी ईश्वरी ते ऐश्वर्य, नका घाबरू मनी असू द्या कळी काळाचे धैर्य. आश्रमातल्या नियमित कार्याखंड कधी तो नसावा, कुणी न येवो कुणी ते जावो श्रद्धा भाव असावा. संध्याकाळी नित्य नियमित ते सर्वही निवासी येती, स्वामी सन्मुख जपतो करो निदर्शन घेऊनी जाती. सोहम सोहम हनुमत प्रभो हा स्वामी स जप आवडे, चक्रगतीने फिरता विश्वी प्रदक्षिणा ती घडे. शांती ब्रह्म ही एकनाथ ते तैसेची विद्यानंद, श्रेष्ठ साधका मिळे अंतरी तृप्ती शांतीचा गंध. पर्व 19वे, सर्ग 2 समाप्त.